पुण्यातील बुधवार पेठ परिसरात पोलिसांनी केलेल्या कारवाईत बांगलादेशी नागरिक असलेल्या आठ महिलांना ताब्यात घेण्यात आले. गुप्त माहितीवरून ही धडक कारवाई करण्यात आली. हे सर्व प्रकरण बेकायदेशीर मार्गे भारतात प्रवेश व देहविक्री रॅकेटशी संबंधित असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वला गवडे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी. पाहुयात.
फरासखाना पोलिसांनी अत्यंत उत्तम अशी कारवाई ही केलेली आहे आणि बांगलादेशी हा विषय जो आहे हा आपल्या देशाला खूप संकटात टाकणारा विषय आहे आणि अशा पार्श्वभूमीवर फरासखाना पोलिसांनी ही अत्यंत सुंदर कारवाई केलेली आहे. तर ह्या कारवाईमधून मला असं जाणवतं की आता आपला भारत देश हा बांगलादेश मुक्त नक्की होईल, बांगलादेशी मुक्त होईल असं मला वाटतंय.
ह्या ज्या महिलांना पकडल्यानंतर यांच्यावर जी पुढची कारवाई होती ती व्यवस्थितरित्या पार पडली जाते का?
हां, हीच माझी मागणी आहे की आता जे बांगलादेशी पकडले जातात पुण्यामध्ये काय अख्ख्या भारतामध्ये बांगलादेशींचं जो सुळसुळाट होता त्याच्यामध्ये आपले पोलीस बांधव जे आहेत ते आता ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि अनेक बांगलादेशी त्यांनी व्हेरीफाय करून ते पकडलेले आहेत. परंतु याच्यामध्ये असं व्हावं की बांगलादेशामध्ये त्यांना परत पाठवण्यात यावं आणि असा करार व्हावा की पुन्हा त्यांनी भारतात येऊ नये किंवा भारतात जर आले तर एखादी शिक्षेची मोठी तरतूद ठेवली जावी आणि त्याप्रमाणे त्यांचं डिपोस्ट त्यांना केलं जावं. कारण की आपण बघतोय की बांगलादेशी रोज धरले जात आहेत, कुठे चाळीस कुठे पन्नास.